पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेल्या उजनी धरणाची मागील दुष्काळात मायनस त्रेपन्न टक्क्यावर पाण्याची पातळी गेली होती. त्यामुळे उजनीच्या पाण्यावर आधारित असणारा शेतकरी मोठ्या अडचणीत आला. मात्र आठवडाभरापासून सतत होत असलेल्या परतीच्या पावसाने उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरलंय. अजूनही धरण साखळी क्षेत्रात पाऊस पडतच आहे. सुरक्षेचा उपाय म्हणून धरणाच्या सात दरवाजामधून पाच हजार क्युसेकने भीमा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. पाणी सोडण्यापूर्वी उजनी धरण व्यवस्थापनाकडून भीमा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
हां, आज उजनी धरणातून धरणातून आठ वाजता पाच हजार क्युसेक्सनी पाणी सोडलेलं आहे. नदीपात्रात लोकांना, खालील लोकांना सगळ्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहेच. तरी पण लोकांनी सावध सावधगिरी बाळगून स सर्व मालमत्ता नदीच्या नदीपात्राच्या बाहेर काढून घ्यावी आणि सहकार्य करावं असं मी सर्वांना नम्र आवाहन करत आहे.
S B N Maharashtra, Indapur.